वाहतुकीचे नियमभंग करणाऱ्यांना हटकणे पडते महागात. पुणे शहरात बेशिस्तांना रान मोकळे, जीवे मारण्याची धमकी. पुणे शहरातील दोन महिन्यातील प्रातिनिधिक घटना पुढील प्रमाणे. दुचाकीस्वार तरुणाने अचानक ब्रेक मारल्याने कारमधील तिघांनी त्याला बेदम मारहाण केल्याची घटना धानोरीमध्ये घडली. बाणेर पाषाण रस्त्यावर किरकोळ कारणावरून कार चालकाने दुचाकीस्वार तरुणीच्या नाकावर ठोसा मारून जखमी केले. सिग्नलला थांबलेल्या कार चालकाने मागील वाहनाला पुढे जाण्यासाठी जागा न दिल्याने कार चालकाच्या नाकावर ठोसा मारला. गंभीर जखमी तरुणाच्या नाकावर दोन शस्त्रक्रिया. रस्त्यावर थांबल्याने वाहतूक कोंडी होत असून बाजूला थांबा असे म्हटल्याच्या रागातून अंगावर चार चाकी घालून चौघांना जीवे मारण्याचा प्रयत्न लोणीकंद परिसरात घडला. पीएमपी चालकाला पोलीस कर्मचाऱ्याने भर रस्त्यात बसमध्ये चढून मारहाण केली. वाहतूक पोलिसांकडून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे केल्या जाणाऱ्या कारवाईत प्रामुख्याने हेल्मेटची कारवाई केली जात होती. मात्र आता झेब्रा क्रॉसिंग ओलांडणाऱ्यांपासून सिग्नल मोडणे, नो एंट्रीतून गाडी चालवणे, दुचाकीवर ट्रिपल सीट जाणे आदी प्रकारच्या बेशिस्तीवर लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.